सीमाताई नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह संपली का आपली? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईव्ह संपली का आपली? सीमाताई मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. किराण्याचं पाणी चालू झाले ताई. हो आपल्याकडं. हे पा, राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण. धन्यवाद, मनापासून स्वागत, अभिनंदन. सीमाताई झालं का जेवण? आलं सीमाताई जेवण झालं का आपलं? दादा झालं का चहा? हो ना, चहा नाही झाला ताई. हम्म. बघा आमच्याकडे किती पाणी आहे पा, आहे का? नाही चहा घेत नाही सीमाताई आपण. हम्म.
धन्यवाद, मनापासून अभिनंदन. आमच्याकडे पाठवून द्या मग तुमच्याकडे पाणी. हो हो नक्कीच. खूप छान वातावरण आहे. धन्यवाद. हो नाही, ऊन कमी आहे कारण पाण्याचा भाग आहे ना, सारखं पाणी आता कॅनलला पाणी चालू आहे ना, त्यामुळे काय मग ऊन काय जाणवत नाही एवढं बरं कशी मत आहे. आमच्याकडे उन्हाळा कडक पडलाय. हो नाही, आम्हाला आहे ना बारा महिने पाणी असतं सीमाताई, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. हो, आमच्याकडे बारा महिने पाणी असते, त्यामुळे पाण्याचा विषय नाही आमच्याकडे बरं का. पाण्याचा विषय नाही, काय नाही काय नाही. सर्व बागायत पट्टा अख्खा टोटल ऊस बीस. आता माझा तुम्हाला सांगतो दोन तीन एकर ऊस आहे, बाकी ना कांदे सहा सात एकर, तुम्हाला तर माहिती आहे.
श्रीमंत हो, आमच्या पाण्याचा पट्टा आहे हा का हो. ऊन एवढं जाणवत नाही आमच्याकडे, सतत पाणी असतं हो का. आता सुद्धा पाणी हो का, कॅनलचं पाणी चालू आहे, बघितलं का तुम्ही? हो का, आपल्या शेजारीचं खेटून वड्याला फुल भरपूर पाणी आहे. आता मी बसलो आपल्या शेतातच बसलो आहे. भरपूर पाणी चालू आहे बरं का, पाण्याचा काही तोटा नाही. लाईव्ह घेणार नव्हतं पण एक म्हणलं चार पाच मिनटं घ्यावं दाखवायला, पाणी आले आपल्या कॅनलला त्याच्यामुळं. मला लाईव्ह घ्यायची नव्हती, एक चार पाच मिनटं फक्त आले म्हणलं पाणी आले दाखवा असे. हां, मी बंदच करणार एक चार पाच मिनटापूर्वी, विषय नाही काही.